नमस्कार. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण Vedashree Ayurvedचे hair oil तयार केले आहे. पण ह्या वर्षी मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही हे hair oil कसे तयार करतो, ह्यामध्ये घटकद्रव्य कोणकोणती वापरतो, ह्याची सिद्धी कशी होते आणि हे एवढे इफेक्टिव्ह का आहे. तर चला आपण बघूया हे कसे तयार करतात. सर्वप्रथम आपण शेगडीची पूजा करून घेतली. त्याआधीच मी एका मोठ्या पातेल्यामध्ये जी ओली द्रव्य आहेत, ज्यामध्ये भृंगराज आहे, जास्वंदाची फुलं आहेत, दुर्वा आहे, तुळस आहे, अशी काही ओली द्रव्य आधीच पाण्यामध्ये 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवली होती. त्यानंतर आपण ती काढा करायला ठेवणार आहोत. ह्यामधील मुख्य द्रव्य ही ओला भृंगराज, आवळा आणि वडाच्या पारंब्या आहेत. त्यासोबतच ह्यामध्ये जास्वंदाची फुलं, तुळस, ज्येष्ठमध, ब्राह्मी, कडुनिंब, बिल्व, जटामांसी, मेथी, कढीपत्ता, त्रिफळा, बेहडा, निळे कमळ, बाकुची, नागरमोथा, त्यासोबतच ह्या वर्षी इंडिगो पावडर आणि रोजमेरी ही 2 नवीन इन्ग्रेडियंट्स घातलेली आहेत. आता आपण काढा करायला ठेवत आहोत. ह्यामध्ये जेवढ्या वजनाची द्रव्य वापरली आहेत त्याच्या 16 पट पाणी टाकायचे असते आणि मग ते उकळून 1/4 इतके ठेवायचे असते. म्हणजेच जर आपण 80 लिटर काढा केला तर तो साधारणतः 20 लिटरच काढा आपल्याला ठेवायचा असतो. त्यामुळे त्याच्यातील पूर्ण अर्क हा त्या काढ्यामध्ये उतरतो. ह्यासाठी खूप वेळ लागतो. तुम्ही बघू शकता आपला काढा साधारणतः तयार होत आला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. ह्यामध्ये आपण 70% इतके खोबरेल तेल घालतो, त्यामध्ये 25% तिळतेल घालतो आणि त्यासोबतच 5% इतके एरंडाचे तेल आपण त्याच्यामध्ये मिसळतो. ही सर्व तेलं ही कच्च्या घाणीवरची आणि अतिशय शुद्ध असतात.
जेवढा काढा आहे त्याच्या पावपट तेल टाकायचे आणि तो काढा पूर्ण उडवायचा. त्याच्यामधील काढा पूर्ण उडून गेला की राहते ते फक्त तेल आणि मग आपले तेल सिद्ध होते. तेल तयार झाले की नाही हे बघण्याच्या 3 पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे तेल तयार झाले की त्याच्यावर फेस यायला सुरू होतो. तुम्ही बघता त्याच्यावर फेस यायला सुरू झालाय. दुसरी पद्धत म्हणजे ह्या तेलामध्ये आपण जी औषधी वापरलेली आहेत ती जर आपण हातावर घेतली तर त्याची वात वळली जाते, असे ते होतात. याचा अर्थ तेल सिद्ध झालं आहे. आणि तिसरी पद्धत म्हणजे जर आपण हे तेल अग्नीवर टाकले तर त्याचा चुरचूर असा आवाज न होता ते शांतपणे जळले जाते. याचा अर्थ हे तेल सिद्ध झाले आहे आणि आता त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही.
पण तुम्ही इथे बघत असाल की ह्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश शिल्लक आहे, म्हणून आपण अजून काही वेळ ह्या तेलाला उष्णता दिली आणि त्यानंतर परत ही टेस्ट केली. त्यावेळेला मात्र ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश पूर्ण उडून गेलेला दिसला आणि हे बघू शकता की तुम्ही आपलं तेल पूर्णपणे तयार झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट तेलामध्ये औषधी टाकून ती औषधी उकळायला सांगतात, परंतु ही पद्धत अतिशय चुकीची आहे, कारण त्यामुळे डायरेक्ट तेल जळते आणि ते तेल केसांना लावण्यासाठी योग्य नसते. तुम्ही बघू शकता आपण हे तेल गाळून घेत आहोत आणि तेलाला किती सुंदर रंग आला आहे. हे आता आपले तेल तयार झाले आहे. भृंगराज म्हणजेच माका आणि इतर औषधींचा हिरवा रंग खूप सुंदर पद्धतीने तेलाला आलेला आहे. याचाच अर्थ त्याचा पुरेपूर अर्क तेलात उतरलेला आहे आणि म्हणूनच हे तेल अतिशय प्रभावी आहे. आता आपण ह्या तेलाची पॅकिंग सुरू केली आहे. हे तेल बाटल्यांमध्ये भरून त्याचे वजन करतो आपण आणि वजन केल्यानंतर त्याचे झाकण लावून ते सील बंद ठेवतो. स्टिकर्स लावले की आपल्या तेलाच्या बाटल्या तयार होतात. आपली बॅच तयार आहे. हे तेल केस गळणे, केस पांढरे होणे आणि केसांना चमक यावी ह्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हीही वापरा आणि मला नक्की सांगा. धन्यवाद.